वेळ. तर या बोलू जरा. काय आहे ना, गरजवंत मराठ्यांच्या मुलांसाठी, गरजवंत मराठ्यांच्या लेकरांसाठी जो लढा उभारला होता तो लढा मी वारंवार सांगत आले की हा गरजवंत मराठ्यांच्या लेकरांसाठी नाहीच आहे, हा स्वतःच स्वतःचं घर भरण्यासाठी आहे, स्वतःची झोळी भरण्यासाठी आहे. आणि मी वारंवार बोलत राहिले त्याच्यावर. मी आजही सांगते, उद्याही सांगणार, कालही सांगत होते, अगदी ठामपणे मी बोलत राहणार. अगदी मी अगदी एक सूतभरही मागं सरकलेली नाहीये आणि सरकणारही नाही या जरांगे जरानंग्याचं भांडं फोडताना. मी वारंवार मराठ्यांच्या लक्षात आणून देत होते की तुम्ही गंडवल्या जाताय, तुम्हाला वेड्यात काढायचं काम चालू आहे, तुम्हाला फसवल्या जातंय, तुम्हाला इमोशनल केल्या जातंय. लेकरं बाळ, गरीब लेक, गरिबांची लेकरं, गरिबांच्या लेकराच्या पोटातला घास, गरिबाच्या लेकरातल्या ताटातला घास, आणि काय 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 बोलून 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 तुम्हाला इमोशनल केल्या जात होतं. परंतु काय झालं माहिती आहे का, ह्या तुम्हाला इमोशनल करण्याच्या नादामध्ये बरं का ह्या बाबाने स्वतःचं घर असं भरलं. आणि मी वारंवार सांगत होते तुम्हाला की तुम्हाला फसवल्या जाते, तुम्हाला गंडवल्या जाते, तुम्हाला वेड्यात काढल्या जाते, पण नाही, बऱ्याच त्याच्या बरं का समर्थकांना फार असं बघा आता थंबेल माझं बनतंय, त्याच्यानंतर ते फोटो थंबेल लावण्यात येईल. ह्याचा मुलगा बँगलोरला मस्त है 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 फिरायला विमानाने, तुमची मुलं दंगलीत, या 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 झाडून पुसून या, गुरं ढोरं म्हशी सगळे आणा आणि सोडा याच्या गोठ्यात, आता घरात याच्या. ह्याची लेकरं विदेशाने टूर, हा हेलिकॉप्टरमध्ये, तुम्ही पळा याच्या माग, लेण काय लेंढारण्याव मेंढ्याव. आ अरे किती नीचपणा. हो केलंय मी, अमोल पाटील दादा, केलं मी लग्न केलं. हो का हो दादा, लग्न केलं तेव्हाच दोन पोरी झालेल्या आहेत ना मला. माझा म्हणजे विषय चेंज करायचा आहे का तुम्हाला? ठीक आहे, तुमच्या प्रश्नाचं नक्की उत्तर देईल बरं का दादा मी. तुम्ही राहा, पण माझा माझा मुद्दा जो आहे तो मला मांडू द्या, नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देईल शेवट. हं?
तर अशा पद्धतीमध्ये गरजवंत मराठी यांची मुलं, गरिबांची लेकरं बाळं नाही का, फार गरीब करून टाकलेले मराठ्यांना. जो सत्ताधारी मराठा आहे बरं का, जो राज्यकर्ता मराठा आहे, त्या मराठ्याला फार गरिबांच्या याच्यातमध्ये नेऊन ठेवलेले आहे. गरीब गोरगरीब गोरगरीब. आता मला सांगा, आता इथे बरेच जण येतील की त्याच्या मुलाला कुणीतरी टूर केलीये, म्हणजे त्याच्या मुलाचा खर्च कुणीतरी केला. का बरं हा म्हटला नाही तिथे की नको माझ्या मुलाचा खर्च करू नका, माझा मुलगा फिरायला जाणार नाही, तेवढ्या पैशामध्ये एखाद्या गरीबाचं लेकरू शिकवू द्या मला. का बरं तुला ज्यांनी कुणी ऑफर दिली असेल ना तुमच्या मुलाला मी फिरायला, आता म्हणतील बरेच जण त्याच्या मुलाला कुणीतरी फिरायला नेलं, त्याने थोडी ना नेलं, असे येतील कुणी सांगायला. तर मग का बरं याने म्हटलं नाही की माझ्या मुलाला फिरवायचं नाही? का बरं हा असा प्रण घेत नाही की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही, मराठ्यांची मुलं जोपर्यंत अधिकारी होत नाही, जे ईडब्ल्यू एस घालवलं मी ते जोपर्यंत ईडब्ल्यू एस पुन्हा रुजू होत नाही तोपर्यंत मी चांगले कपडे घालणार नाही, मी चांगला बूट घालणार नाही, माझी पोरं कुठं फिरणार नाही. का बरं म्हणत नाही हा? हा तर हे आलिशान गाडीमध्ये फिरतो, दररोजचा एक ड्रेस त्याचा नवीन आहेच, त्याचा बूट आहेच आहे, पोराच्याही पायातला बूट बघा एक दीड लाखाचा त्याच्या, कळेल तुम्हाला. बघा ना कुठून आला, हम्म प्रणव दादा कुठून आला याच्याकडे इतका पैसा, सांगा ना मला. म्हणजेच काय, तर मला एकच म्हणायचंय, तो काय बोलतात तो हाके पण याच्याच जातीचा आणि हा पण हाकेच्या जातीचा बरं का, हे दोघंही भाऊ आहेत, बिछडे हुए मेले मे, त्यामुळं दोघंही दोन समाजाला खातायत बरं का. तो ओबीसीच्या नावाखाली, हा मराठ्यांच्या नावाखाली, दोघंही एकाच माळेची मणी. हा तर मग मला सांगा, आता याचा मुलगा जो फिरतोय कुठून आले तितके पैसे ह्याच्याकडे विमानाने फिरायला? पोराला ॲटिट्यूड बघा पोराचा काय ते म्युझियम मध्ये बँगलोरला, क्या बात आहे. का तेवढ्या पैशामध्ये एखाद्या गरीबाच्या लेकराचं शिक्षण झालं असतं ना, एखाद्या त्याचं झालं असतं एखाद्या लेकराचं, का बरं नाही विचार केला? मला हेच सांगायचंय मराठ्यांना की तुमच्या लेकरांना तुमच्या लेकरांना दंगलीमध्ये घुसवायचं, तुमच्या लेकरांना आंदोलन करायला लावायचं, तुमच्या लेकरांना उपोषण करायला लावायचं. हा मस्त टामटूम मस्त हा उपोषणाच्या नावाखाली तुम्हाला बोलवतो, गर्दी करा गर्दी करा गर्दी करता, हा बाथरूम मध्ये जाऊ जाऊ एक एक किलो मटण खातो सूप पितो.
त्या शहागड फाट्यावरच्या हॉटेलचं येतं याला, तुम्हाला येड्यात काढतंय. तुमच्या लेकरांना म्हणतंय या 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 आंदोलनाला या, याचे पोरं मस्त फिरतायत. म्हटलं होतं ना मी, म्हटलं होतं ना याचे पोरं विदेशात सुद्धा शिक्षण घेतील आणि तुमचे पोरं आहे ना हा त्यांना म्युन्सिपाल्टीमध्ये पण कुणी लावणार नाही, लक्षात घ्या. याने तुमच्या नावावर भलं मोठं गबाड जमवून ठेवलं, तुम्ही पळा याच्या मागं मेंढरासारखे, करा तयारी. हा ते ऑगस्ट महिन्यातली तयारी करा मुंबईला जायची. ह्याचं पोरगं येतं फिरून आपलं, याचं पोरगं फिरतंय, याच्या पोरी फिरतायत नाही का, हे फिरतंय मस्त आलिशान. तुम्ही आपलं त्यांना म्हणलं का पळा की पळा त्याच्या मागं, काय भेटतात पाचशे रुपये तुम्हाला दिवसाला, बस झाले तेवढे, दारू भेटती, खायला भेटतं, बस झालं, तुमचं आयुष्यच त्याच्यात जाणार आहे, त्याच्यातच जाणार आहे. अरे काय करतोय आपण, काय करतोय आपण, कळतंय का आपल्याला? हम्म दोन वर्षापासून काय तमाशा घातलाय आपण एका मूर्ख माणसाच्या, बावळट माणसाच्या नादी लागून, हे कळतंय का आपल्याला? एका अशिक्षित माणसाच्या नादी लागून, ज्याला शब्दांचा शब्दांचा सुद्धा अभ्यास नाहीये, बाकी जाऊ दे, बाकी त्याला नाही का सामान्य ज्ञान, जनरल ज्ञान, त्याच्यानंतर नाही का काय असेल ते पुस्तकी ज्ञान नाही का, कुठलंच ज्ञान नाहीये त्याला बरं का, शैक्षणिक शैक्षणिक ज्ञान कुठलंच नाहीये. पण त्याला शब्द, जे शब्द असतात ना, बघा त्याचे जरा काय ते गटर, तोंड उघडलं की गटरच त्याचं. हा गृहमंत्र्यांना शिव्या देतोय, मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय, सारखं फडणवीस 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 फडणवीस. हा बॉम्ब लावला का याच्या खालून फडणवीसने, दिला का पेटून? होय रे. पण नाही, आम्हाला हे समजूनच घ्यायचं नाही. आम्ही मात्र हाय आमचा आणि येता संघर्ष योद्धा. बर डुंगण त्याच्या पोराचं जाऊन येड्या हो जा. हा तुमचा बाप तिकडं शेतात मरतोय, याचं पोरग मस्त फिरतय आणि हे यांची पोरं याच्या मागं फिरतायत. हा या येड्याच्या मागं. ह्याला केलाय संघर्ष योद्धा. काय संघर्ष केलाय त्याने सांगा मला. ज्या वेळेला अंतरावलीमध्ये दंगल घडली त्यावेळेला याला खर्चटलेलं तरी आहे का? याचं उत्तर द्या मला. कुठं कुठल्या बिळात लपला होता हा? लोकांवर गोळीबार, गोळ्या मारण्यात आल्या त्यांना, लोकांना ते छर्रे मारण्यात आले, लाठीचार्ज झाली त्याच्यावर, ते याच्याच लोकांनी केलेलं बरं का. हा ते काय पोलिसांनी केलेले, याचीच लोक होती ती. ते सुशीलदादा कुलकर्णी दाखवलेले, अगदी पुराव्यासकट दाखवलेले. दगडी कुणाच्या हातात आहे, मारायला सुरुवात कुणी केली, कशी दंगल घडली, याचा सगळा नमुना सगळा सरकारजवळ पण आहे. आणि आमचे सुशीलदादा असतील, आमचे सूर्यवंशी दादा असतील, आमचे भाऊ तोरसेकर असतील, न्यूज डंकावाले असतील, सगळ्यांनी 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 दाखवलेले. ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे जे पुरावे आहेत ना त्या त्यांनी त्यांनी सर्व पुरावे दाखवलेले आहे. का मला सांगा ना, का मिसाळ, तुझी बायको गेली का काय पळून? याची बायको गेली वाटतं पळून. काय तुम्ही लोक त्याच्या आंदोलनात चाललेत ना, तुमच्या बायका दुसऱ्या शेजाऱ्याच्या सोबत पळून चालल्या. तुम्ही जर असं करसाल तर तुमच्या बायका पळूनच जातील. अरे हा काय तुमच्या बायका तुमच्यासारख्याच सतरा ठिकाणी तोंड घालणार आहे, त्या पळतीलच. मग तुम्हाला माझ्या इथे येऊन ते राग काढावा लागतो. हे मी काय करणार त्याला, मी काय करणार? लक्ष द्या बायकांकडे घरी, लोकांच्या इथे जाऊन थोबाड घालू नका, विष्ठा खाऊ नका. बघा ना घरी जरा तुमच्या. तुम्ही जाता आंदोलनाला, घरी येतंय तुमच्या कोण जाताय बायको जाऊन झोपून तुमच्या मजा मारून, तुम्ही चालले आपले डिंग्या मारत मोकाट्या हो. हो बरोबर. त्या लेकरांनाही संस्कार बापाचेच ना, देवापेक्षा मोठाच असणार त्यांचा बाप त्यांच्यासाठी. संस्कारच बापाचे, बापाच जरा नाही का काय काय आत्ता पण काय बोललेलं आहे. नाही, याला फार मज्जा वाटते हो, पण ठीक आहे, होऊ दे, चालू देत, चालू देत, चालू देत. एक दिवस फुटणार एवढं लक्षात ठेवा, एक दिवस फुटणार एवढं लक्षात ठेवा. हा, कुठल्याही गोष्टीचा अंत असतो, याचाही अंत होणार, हंड्रेड अँड वन पर्सेंट होणार. हा, किती माजायचं तुम्हाला तेवढं माजून घ्या, किती मस्ती दाखवायची ना तुम्हाला तेवढी दाखवून घ्या. तुमचा अंत होणार एक दिवस तुमचा, कारण मस्ती, ए लय मस्ती तुम्हाला साधी नाही. अगो बाई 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 बाई, साधी नाही. हम्म. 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 नाही. हा. नाही. हा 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 ठीक आहे, ओके. साधी नाही, साधी नाही मस्ती याला. हा येस, बिलकुल बिलकुल. सुट्टी कोणालाच देणार नाही, सुट्टी कोणालाच देणार नाही मी, लक्षात घ्या. बाकी तुम्हाला काय घाण करायची ना ती करा, कळलं ना? काय घाण करायची ती करा, काही फरक पडणार नाही, कळलं ना? काही काही फरक पडणार नाही. बोलतीये आणि बोलत राहणार, हा, शेवटपर्यंत बोलत राहणार, कळलं ना? हा बिलकुल बिलकुल, माझी लढाई मी सोडणार नाही.
बिलकुल. अरे त्यावेळेला एकच गोडसे होता, आता रस्त्या रस्त्यात गोडसे उभे राहतील. गांधी व्हायचंय तुम्हाला वा. त्यांनी एक केलाय पाकिस्तान, आता काय आम्ही गल्ली बोळात पाकिस्तान होऊ देणार नाहीये. हा, तुमच्यासारखे गांधी तयार झाले ना तर आमच्यासारखे गोडसे तयार व्हायला अगदी हसत हसत. बिलकुल बिलकुल. हा, सुट्टी नाही तुम्हाला, सुट्टी नाही तुम्हाला. हो ना दीपक देशमुख, तुमच्या बायका पळून गेला की मला यावं लागतं ना रे सांगायला. गेली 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 दीपक देशमुखची पण गेली पळून शेजाऱ्यासोबत. काय तुम्ही लोक लक्ष देत नाही घरी म्हणलं तुमच्या बायका पळून नाही जाणार तर काय? तुम्ही लोक हे असले माझ्या इथे आता विष्ठा खायला. लय पाप लागणार आहे. जे यांनी आता ही कमेंट केली वाचणार नाही मी, पण इतकं पाप लागेल तुमच्या लोकांना ना की तुम्हाला त्यावेळेला कळेल, ज्या वेळेला तुमच्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडतील ना की आपण कुणाला तरी घाण बोललो होतो, कुणाच्या तरी गुरुबद्दल बोललो होतो, हे चांगलं नाही असं बोलणं. शंभर टक्के तुम्हाला ते भोगावं लागेल बरं का रे. ज्याने तुम्हाला सांगितलं ना हे, हा त्याला तर भोगावंच लागेल. त्याची पोरगी तर पळूनच जाणार आहे त्याची, त्याच्याबद्दल वादच नाही काय. हा, पण तुम्हाला पण लय भोगावं लागेल. दिसत नाही का? कोण आहे, आंधळे आहेत का? मंगळसूत्र उलट नाहीये माझं, सरळच आहे. कदाचित तुमचे डोळे उलटे झालेत की काय काय माहिती. पुण्याची भाभी नाही ती, <laughs> ती सगळ्यांची भाभी आहे. भाभीचं काम काय असतं माहिती आहे ना? नवरा कंपनीत गेला की ठोकतात तिला येऊन. हा, ती भाभी आहे ती. कुणी या आणि टिकली मारून जा. हा, तर अशा पद्धतीमध्ये गरिबांची लेकरं गरिबांची लेकरं म्हणता म्हणता आपल्या लेकरांना विदेशी टूर्स मस्त करण्यात आलेली आहे आणि आपलं लेकरू मस्त भारतभर भ्रमण करतंय विमानाने, बरं का. बाकी गरिबांची लेकरं हिंडताय त्याच्या मागं दगडी घेऊन आंदोलन करायला, त्यांच्यावर होत आहेत केसेस, त्यांच्यावरच्या केसेसचा काही नाही मोजमाप काही नाही, बाकी याचं चालू आहे. तर अशा पद्धतीमध्ये यांनी वेड्यात काढलेलं आहे समाजाला. आणि अगदी बरोबर, जालन्याची वाळू चोरली, डंपर तयार केले साठ सत्तर, सगळे जे काय असतील जवळचे त्यांना वर आणले, त्याची ती टीम नाही का, त्याची जी असते ना टीम, ती टीम. तर हरकत नाहीये, खरं खरं असतं, खऱ्याला मरण नसतं. तुम्ही असं कुठं तरी कुणाला तरी आणलं ना, असं चिटकवलं ना माझं नाव, तर ते खराब होणार नाहीये, कारण समाजालाही माहिती आहे मी काय ते. जो तुम्हाला सांगतो ना त्यालाही माहिती आहे मी काय ते. जो जी माझ्याबद्दल सांगतायत ना तुम्हाला, त्यांनाही माहिती आहे, कारण ते माझ्या घरी येऊन गु खाऊन गेलेत, <laughs> माझ्या संडासच्या टाक्या खाली करून गेलेत, ते खातच होते ते, त्यांना विष्ठाच लागते खायला ना. अगदी अंकेश, सत्यमेव जयतेच, सत्यमेव जयतेच. गायकवाड दादा खूप खूप धन्यवाद. निखिल दादा, ह्या यांच्या बापानेच काढलेलं आहे का झोपून? समोर यावं ना यांनी, जे मला बोलतायत त्यांनी, मग सांगते एका एकाला काय ते. बाकी काय म्हणता सगळे, कसे आहात? चला रजा घेते, हरकत नाहीये. पण फार फसवणूक समाजाची झालेली आहे. किमान आता तरी ज्यांना कळतंय ना त्यांना कळतंच, त्यांनी ह्याचा पिच्छा सोडलेला आहे. पण जे आहेत ना त्यांना दाखवून उपयोगही नाही की बाबा याचे पोरं काय करतायत, याच्या मुली काय करतायत, हा काय करतो, त्यांना सगळं माहिती आहे. ते आपलं काय ना, त्यांना रोजाने ठेवलेलं आहे, त्यांचं ते कामं करतायत. तर अशा पद्धतीमध्ये समाला समाजाला गरिबांची लेकरं गरिबांची लेकरं म्हणून गंडवण्यात आलेलं आहे.
चला रजा घेतीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद महाराष्ट्र. बड्यांनो, माझी बहीण आहे ती, दम असेल तर समोर येऊन बोला <laughs> किंवा नंतर पाठवा. अगदीच दीपक दादा, वाचते तुमची कमेंट, मी वाचली. जेवायला मटकीची भाजी आणि चपाती. दीपक काय काळेकर ताई, तुम्ही मला पहिल्यांदा लाईव्ह मध्ये भेटल्या, प्लीज माझी कमेंट वाचा. वाचली ना दादा. विजय दादा, चला हरकत नाही, रजा घेते. जाताना सर्वांनी लाईक करून जा आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. प्लीज प्लीज व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेअर करण्याची गरज आहे, कारण जी कोण अजून अजूनही साधी भोळी माणसं आहेत आपली, जी फसलेली आहेत ह्याच्या नादी लागून, त्यांनाही कळायला हवं की याने आपल्या आपला वापर करून आपलं आरक्षण हे मुसलमानांच्या घशात घातलेलं आहे. आपल्या लेकरा बाळांना यांनी त्यांच्यावर केसेस पडलेले आहेत आणि याची लेकरं बाळ मात्र मस्त फिरतायत विमानाने. जय भीम, नमो बुद्धाय. हो हो हो, जेवण करायचंय आता. चला रजा घेते. चला.